एकाला पुण्यातून तर जो मुख्य आरोपी आहे त्याला सातारा पोलिसांकडून ताब्यात घेतले. काय आता आहे सगळी प्रोसिजर चालू? आज कोर्टात हजर केला जाणार आहे. वैद्यकीय तपासणीबद्दल काय अपडेट आहे?
काल दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास येरवडा पोलीस स्टेशन हद्दीतील शास्त्रीनगर चौकामध्ये एक तरुण चारचाकी वाहनातून उतरून अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन करतानाचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर व्हायरल झालेला होता. त्यानंतर सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी अपराध क्रमांक 168/2025 भारतीय न्याय संहितेचे कलम 270, 281, 285, 79, 3(5), त्याचप्रमाणे महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम 110, 112 आणि मोटर परिवहन अधिनियमचे कलम 184, 185 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. काल रात्री येथील एक आरोपी नामे भाग्येश ओसवाल यास काल सायंकाळी अटक करण्यात आलेली आहे. त्याचं त्यापूर्वी वैद्यकीय तपासणी ससून हॉस्पिटल या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि यातील जो मुख्य आरोपी होता, ज्याचं नाव गौरव मनोज आहुजा, वय वर्षे 25 असं आहे, यास काल रात्री उशिरा सातारा जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज सकाळी त्याला पुण्यामध्ये आणून त्याची वैद्यकीय चाचणी करून सकाळी 7:45च्या दरम्यान त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज दुपारी दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयाच्या समक्ष पोलीस कस्टडी रिमांड मिळण्याकरता सादर केलं जाईल आणि त्यानंतर पुढील तपास आहे तो सखोलपणे केला जाईल.
सर,
हे सगळं प्रकरण झालं सर. मुख्य आरोपी जो आहे तो कोल्हापूरला गेल्याची माहिती समजते की कुठून कोल्हापूरमध्ये गेला होता का किंवा नक्की कुठं कुठं फिरलाय तो काल?
त्याबाबत आमची टीमही त्या परिसरामध्ये काल काम करत होती. आपण त्या स्पॉटच्या जवळपास होतो, परंतु आरोपी आहे तो कराड पोलीस स्टेशनला सरेंडर झालेला होता आणि त्यानंतर आपल्याला तिथून तो आरोपी आपण पुण्यामध्ये आणलेला आहे.
सर, कारचं काय स्टेटस आहे? जी कार वापरली गेली ते काय त्याचं?
आता पोलीस कस्टडी रिमांड मिळाल्यानंतर त्याबाबतचा पुढील तपास आहे तो पोलीस करतील.
सर, खरं तर काल सकाळी 7:30चं हे सगळं प्रकरण आहे. त्यांनी अंमली पदार्थ सेवन केले होते की दारू पिला होता की ड्रग्ज वगैरे काय घेतले होते का, अशी काय पोलीस तपासात माहिती समोर येते का? आणि दुसरी गोष्ट, काल सकाळी 7:30चं प्रकरण आहे, आज 7:30 वाजता त्याची वैद्यकीय तपासणी केली तर आता ते दिसून येईल का वैद्यकीय तपासणी?
निश्चित आरोपी आहे तो ताब्यात घेतल्यानंतर तात्काळ त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे, त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत आणि त्या रक्ताच्या नमुन्यावरून आपल्याला त्यानं काही सेवन केलं होतं याबाबतचा अभिप्राय फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मार्फत मिळू शकेल.
सर, जो ओसवाल आहे ना, त्याची वैद्यकीय तपासणीचा रिपोर्ट समोर आल्याचं कळतंय, त्याच्यात अल्कोहोल सापडले असंही कळतंय, असं काही आहे?
हा, मला वाटतंय तपासातील बाबी आहे, त्याच्यावर आता या वेळेत आपण जास्त बोलणं उचित नाही होणार, पण निश्चितच चांगला आणि सखोल असा तपास यामध्ये होईल.
सर, पोर्शे कार केस प्रकरण इथंच घडलेलं होतं. आरोपीला इथं पिझ्झा देण्यात आला होता. या आरोपींना काय काल त्याचे काही मित्र काही घेऊन आले होते, काय दिलं जाणार आहे त्यांना, म्हणजे व्यवस्था कशी असते सर?
आरोपींची व्यवस्था ही आरोपींसारखीच असेल. जो शासकीय भत्ता असतो तो शासकीय भत्ताच त्यांना देण्यात येणार. त्याबाबत कोणताही दुसरा वेगळा नियम अथवा कायदा त्यांना लागू होणार नाही.
पण सर, रात्री बर्गर आणि कोल्ड कॉफी हे सगळं आलं
याबाबत माझ्याकडं काहीही बोलण्यासारखं नाही.
पिझ्झा हे सगळं अलाउड नाही.
अजिबात तसली कोणतीही माहिती नाही.
कुठलं सर, काय काय गोष्टी अलाउड नाही?